बघा बघा सातारकर, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर थेट मी आलोय साताऱ्यामध्ये भरलेल्या लेखकांच्या मेळ्यामध्ये. साहित्याचा मेळा भरलाय. खरं तर या ठिकाणी सहित प्रकाशन म्हणजेच आमचं जे साताऱ्यामधून पत्रकारिता चालती, राष्ट्रमत असेल किंवा 9TV Satara असेल, यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सातारकरांचे प्रश्न मांडत असतो. या ठिकाणी माझे बंधू अभय कुमार देशमुख यांनी लिहिलेल्या मुखिया असेल किंवा एल्गार असेल, या कादंबऱ्या लिहिल्यात. आपल्याबरोबर ते लेखकच आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय असणार आहे तुमच्या या कादंबरीमध्ये.
खरं तर सातारमध्ये हा साहित्य मेळा भरतोय याचा मनस्वी आनंद होतोय. सातारच्या या भूमीमधूनच मी येत असल्याने मला हा खूप क्षण आनंदाचा वाटतोय. अनेक साहित्यिक, लेखक, कवी मित्र या ठिकाणी भेटतात, साहित्यप्रेमी भेटतात, वाचक भेटतात आणि आमचे मित्र किशोर यांच्या सहित प्रकाशननं सुद्धा या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्या काही कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्यामध्ये पहिली आपली झालेली होती ती मुखिया नावाची कादंबरी. मुखिया नावाची कादंबरी ही आपल्या सातारा जिल्ह्यातल्याच कराड तालुक्यामध्ये वाल्मिकीचा पठार आहे, तिथं आदिवासींची संस्कृती सांगणारी ही कादंबरी आहे. त्यावरती भाष्य करणारं राडी कुंती नावाच्या पाड्यांची कथा यामध्ये दर्शवलेली आहे आणि दोन संस्कृतींचा मिलाप या मुखियामध्ये मी दाखवलेला आहे. दुसरी आपण यलगार ही कादंबरी जर बघितली तर यलगारमध्ये सातारा असेल, सांगली असेल, शेजारचे आपले कोल्हापूर जिल्हे असतील, या जिल्ह्यामध्ये चाललेल्या अन्यायाविरोधाच्या ज्या चळवळी आहेत त्या चळवळींचा काही अंश यामध्ये काल्पनिकरित्या मांडलेला आहे. प्रेम आहे, संवाद आहे, हेवे दावे आहेत, राजकारण आहे, याचा मिलाप हा यलगारमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर we hate biological war जर सांगायचे झाले तर ही कोविड झाल्यानंतर करण्यात आलेली ही कादंबरी आहे, लिहिण्यात आलेली. कोविडमध्ये जे चित्र मला पत्रकार म्हणून पाहायला मिळालं त्याचा हा सारांश आहे. यामध्ये त्यावेळचं लेखन आहे आणि कोरोना काळामध्ये व्यक्तींना काय काय त्रास झाला, माणसांना काय काय त्रास झाला सर्व स्तरामधल्या, त्या सगळ्यांचं मिश्रण आणि मिलाप असलेला we hate biological he war कादंबरी आहे. अनेक कादंबऱ्या अजून येणार आहेत मार्केटमध्ये, अजून आलेल्या आहेत. त्यापैकी या तीन तरी सुरुवातीपासून सहित प्रकाशनकडून प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या. अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला होता आणि अजूनही मिळतोय.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं असेल की साताऱ्यामध्ये भरलेल्या या साहित्य मेळ्यामध्ये या ठिकाणी 186 नंबरचा जो स्टॉल आहे, या ठिकाणी सहित प्रकाशनची जी वाचकांसाठी पर्वणी आलेली आहे ती या ठिकाणी बघायला मिळणार आहे.